संस्थांच्या संदर्भात तुम्ही जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्याची वस्तुस्थिती दर्शक तुम्हाला माहिती दिली जाईल. दुसरी गोष्ट, काय करताय थांबा, काय करताय थांबा, काय करताय थांबा.
काय झालं?
दुसरी गोष्ट, ज्या संस्थांच्या ज्या मुद्द्यांच्या बाबत समूह जे आहे त्याचं जर क्लेरिफाय जर झालं तर मुद्दे, तर त्याच्यावर पण तुम्हाला माहिती दिली जाईल.
साहेब, आता एवढी फाईल आपण मागे कंप्लेंटवरती एवढी फाईल आहे, एवढी फाईल दोन्ही तीन वेळेस आपल्या ऑफिसला दिली आहे, सहकार आयुक्त ऑफिसला दिली आहे, आपल्या नाशिक ऑफिसला दिलेले आहे. तरी याच्यावर जर विचार विनिमय होत नसेल तर सांगा काय करणार? या भुसावळ हे सेन्सिटिव्ह शहर आहे, तिथे भुसावळला सगळ्यात पहिले स्फोट उभारला गेला. हे सगळे पुरावे आम्ही दिलेले आहेत की ह्या संस्था बंद परिस्थितीमध्ये असतानाही आता ही 2021ची आहे, 12व्या महिन्याची ही कंप्लेंट, याच्यावर काही विचार विनिमय नाही. सगळ्या संस्थांचे याच्यात फोटो आहेत, त्यांना भरून चालवतात. आता स्वामीनारायण पतसंस्थेचा तुम्हाला मी मागे एकदा आपला विषय झाला होता, त्यावेळेस डायरेक्ट त्यांनी 88ची चौकशी होऊन त्यांच्यावर काय कारवाई आहे, त्यांच्या मालमत्ता जप्ती नाही आहे, खुशाल फिरतायत. आज त्यांचे जे धंदे आहेत स्वामीनारायण पतसंस्था या यांचे नाशिकला मोठे मोठे धंदे यांनी उपलब्ध करून ठेवले. मग इथले डिपॉझिटर्स मरताय ना, आणि तिच्यात आपण जे व्यवसाय तिच्यावर म्हणत आहे ते अननोन, म्हणजे ज्यांना या सहकार क्षेत्राचं काही गंध नाही असे लोक मागील 2 वर्षापासून प्रमोट करत आहेत. आणि सगळं दप्तर आजही घरी आहे, घरी असून त्यांच्या चेअरमनच्या घरी असून व्यवहार चालू आहे, याला काय अर्थ मला सांगा.
ते चेअरमन नाहीच ना.
आता काल एक कंप्लेंट आली तापी अर्बन पतसंस्थेची सावद्याची, किंवा जेणेकरून तिथला काही जो चेअरमन आहे त्याचं काही जी मालमत्ता आता तुम्ही ऑफसेट प्राईजला काढलेली आहे आपल्या ऑफिसकडून, ती रद्दबातल करण्यात यावी आणि ती जी वास्तू आहे ती ताब्यात देण्यात यावी. हा कुठला मग ठेवीदार जातील कुठे? मग त्यांना ॲड्रेस तरी पाहिजे तो निदान त्या पतसंस्थांचा. जी काही वसुली होते साहेब ती तुमच्या अधिपत्यात होते, खूप चांगली गोष्ट आहे, पण बाकी त्यालाही खूप क्रायटेरिया आहेत ना, तुम्ही त्याचं हे द्यायला पाहिजे आपल्याला.
बरोबर. नाही तुम्हाला
काही लोकप्रतिनिधींच्या दबावानंतर जर चालत असेल तर मग हे प्रकरण असेच प्रॉब्लेम होते. आता 20 वर्ष होत आले या सोसायट्या बंद पडून.
नाही, लोकप्रतिनिधींचा दबाव नाही, त्यांनी जे जे काही प्रश्न उपस्थित केले त्यांना पण आम्ही उत्तर देतो.
बरोबर. भुसावळला बघ, भुसावळला कायमस्वरूपी येणार नाही आहे.
वस्तुस्थिती काय आहे बाबा.
भुसावळला एका कर्मचाऱ्याची मी मागे नावानिशी कंप्लेंट केलेली आहे, तोच जर या ऑफिस चालवत असेल तर त्याला व्यवहार करून टाका साहेब, म्हणजे आमचाही प्रश्न मिटतो, तुमचाही मिटतो. तिथं सगळ्या पतसंस्थांचा सेटलमेंट
नावानिशी एखाद्या कर्मचाऱ्याबद्दल काही कंप्लेंट असेल ना, त्याच्या नावानिशी तुम्ही कंप्लेंट द्या, आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवतो.
सगळे कंप्लेंट साहेब या फाईलमध्ये
परंतु तुम्ही काय सगळे जण काय म्हणतात, भुसावळ एक ऑफिस म्हणतात एक कर्मचारी असा आहे की तो हे करतो. आपण तुम्ही नाव गाव त्याचा हुद्दा सांगा आणि वरिष्ठांना पाठवून देऊ,
देतो ना मी तुम्हाला याच्यातलं हे काढून देतो ना, मी नावानिशीच दिलेलं आहे.
वरिष्ठांना पाठवून देऊ आम्ही, ते करतील आम्हाला आदेश देतील, त्याप्रमाणे बदली होईल.
बरोबर
आता असं काही मनोबली नाही कोणाची काय नाही जे
बरोबर आहे ना. पण आजपर्यंत भुसावळला सगळ्यात जास्त कॉपरेटिव्ह संस्था भुसावळला असताना तिथे आज न्याय नाही आहे.
बरोबर
मला सांगा कशामुळे न्याय नाही आहे? फक्त या तिथे रेग्युलर नसल्यामुळे, पोस्ट नसल्यामुळे.
रेग्युलर पोस्ट
बरं, आपण ऑफिसला हे सांगितलं की तुम्हाला जर काही त्रास होत असला तुम्ही आमच्या समोर सांगा की आम्ही तर त्रास नाही आता ठेवीदार संघटना आहे
त्याला कसं नाही कसं रेग्युलर यायला आता तिथं रेग्युलर यायला कोणी पोस्टिंगला ते इच्छुक नाही यायला. म्हणजे कोणी आतापर्यंत जर आला असता तर तो टिकला असता. त्याच्यामुळे भुसावळला रेग्युलर कोणी येतच नाही. आम्हाला नाही ना जास्त ॲडिशनल चार्ज म्हणून कोणाला तरी देऊन त्याच्यामार्फत काम करून घ्यावं लागतं, कारण की पेंडिंग तर ठेवत आम्हाला
ना, ॲडिशनल चार्ज दिल्यावर साहेब ते कायमस्वरूपी नसतात ना, ते हप्त्यातून एकदा येतात,
नाही. कायम स्वरूपी तेव्हाच राहील ते जेव्हा त्याचे रेग्युलर पोस्टिंग होईल.
रेग्युलर पोस्टिंग होईल, तेव्हा तेच विषय होतो ना. मग त्यामुळे काय होतं, ह्या बाकीच्या जे कर्मचाऱ्यांचे आपण कंप्लेंट करतो त्यांना ते खाऊन जातात, त्या पतसंस्था चालकांना ते पाठीमागे लपवायचा प्रयत्न करतात.
एखाद्या
मग याचा अर्थ हा होतो ना की बा तुमचं शासकीय ऑफिसच त्याला मॅनेज आहे असं नाही वाटायचं.
नाही, ज्याच्याकडे चार्ज दिला होता ना एआरचा, त्या एआरला सांगायचं, एआर मग बरोबर मार्ग त्याच्यातून काढतो. आणि जर तो त्यांना धावलं, जर त्यांना डायरेक्ट भेटले तर ते मिसयूज करणारच आहे, त्यांना महत्व द्यायचं ना, महत्व द्यायचं ना.
बरोबर, ते बाहेरच्या बाहेर सेटलमेंट होऊन जाते ना साहेब.
आपण जी वस्तुस्थिती ते एआरच्या कानावर टाकायची, वस्तुस्थिती त्यांना पटवून द्यायची की असा असा प्रॉब्लेम आहे साहेब, तुम्ही लक्ष घालून मला सॉल्व्ह करून द्या, मग ते त्याच्यात लक्ष घालतील.
साहेब एवढी अरेरावी आहे त्या ठिकाणी त्यांची की AR सारख्या गॅझेटेड ऑफिसर्सला ते अरेतुरेने वक्तव्य होतं आता त्या ठिकाणी, कशामुळे?
आता हे याचा आता तो याचा भाग आहे, संस्कृतीचा भाग आहे. तुम्हाला किती रिस्पेक्ट कशी काही द्यायला पाहिजे या काही गोष्टी शिकवायची काय गरज
मग बरोबर, ऑफिशियल वर्किंगमध्ये जर असा विषय जर होत असतील तर आम जनता तर त्याला हेच करणार ना. आता मला जे प्रश्न पाहिजे होते मी ते मांडले तिच्यामध्ये, त्याचे मला उत्तर मला लेखी स्वरूपात पाहिजे तसं.
ते काही नको पाहिजे. हो, 100% मी लेखी उत्तर देतो याचे. फक्त काही जे मोगम मुद्दे आहेत ना, ते जर आपण स्पेसिफाय करून दिले तर त्याचं पण आम्ही देऊ शकतो.
बरं, आपल्याकडे लोक भरपूर आहे साहेब. आता तिच्यावर मला एक समजलं की तुम्हाला BHR मध्ये नियुक्ती झाली आहे, चला चांगली गोष्ट आहे, अभिनंदन तुमचं. अजून तुमची लोककल्याणमध्ये नियुक्ती स्वतःच झाली आहे, त्यामुळे मागे लोककल्याणच्या विषयातही मी खूप कंप्लेंट केली आहे की तिथला जो पारदर्शक विषय आहे तो आम्हाला समोर आणावा. ते 8 कोटी रुपयामध्ये पंढरपूर,
बरं. हा, या मॅटरचं देतो मी. हे मी चार्ज घ्यायच्या अगोदर जे झालंय ना त्या मॅटरच्या बद्दल तुम्हाला माहिती देतो ना.
हो हो बरोबर, मागे 2-3 विषय जे होते आपण भुसावळ पीपलच्या बाबतीतही नमूद केलेले आहे. इथे तुमच्याकडे याची फाईल असेल कदाचित माझी, तिच्यामध्ये सगळं नमूद आहे.
हो, आहे.
त्याचा आम्हाला जर काही फायदा होत नसेल तर नुसते कागदावर काय
मुद्दे या उत्तर देतो. उलट आम्हाला भुसावळमध्ये काम करताना जर काही अडचणी असेल तर तुम्ही मदत करा आम्हाला.
आम्ही तर करायला तयार आहे साहेब.
तुमची मदत तिने उलट आम्हाला जर सोपं होत असेल आणि जर ठेवीदाराचं काम होत असेल तर उलट चांगली गोष्ट आहे.
काही ज्या संस्था आहेत ना ज्या आज इलिगल आहे, जशी विठ्ठल रुक्माई आहे, स्वामीनारायण आहे, या चांगल्या ठेवीदार विचार करणाऱ्या संघटना आहे, आपल्या संस्था आहे, यांच्यावर कुठेतरी क्रायटेरिया ठेवायला आहे.
कारण
हे जे लोक आहेत ना, हे पॉलिटिकल प्रेशर घेऊन इथे फक्त ठेवीदारांना अरे उत्तर देऊन पळवतात. मग यांनी कुठे जावं? कर्जदार जे आहेत त्या कर्जदारांमध्ये ते मॅच फिक्सिंग येते, मॅच फिक्सिंग परस्पर उडी मोकळे होऊन जातात. अच्छा, ठेवीदारांपर्यंत ते पैसे पोचत आहे का नाही पोचत आहे याचं पुरावा तर आपल्या अंडर आहे ना, जिल्हा लेवलची संस्था आहे मला वाटतं स्वामीनारायण पण आणि विठ्ठल रुक्माई पण.
ते विठ्ठल रुक्माई राज्यस्तरीय संस्था आहे, पण आपण
हा राज्यस्तरीय आहे, आपल्या ह्याच्यात करू शकता ना. आता मागे त्यांचे 138 बोगस दाखल्यांचं मी एक पुटअप केलं या फाईलमध्ये, त्याचंही काहीच नाही झालं.
नाही, त्याचं झालं आता अंतिम टप्प्यात त्याचा आता त्याचे
म्हणजे गुन्हा नोंद करा तर त्या डायरेक्टर बॉडीला तिथे हे करा.
हो गुन्हा तुमची गुन्हा नोंद करण्याची मागणी जी होती ती मागणी विचारात घेता आम्ही सरकारी वकिलांचं ओपिनियन पण घेतलं.
88च्या चौकशीवरती यांच्या प्रॉपर्टीला पकडा.
सरकारी वकिलांचं ओपिनियन पण आलं. ते ओपिनियन आम्ही कमिशनर ऑफिसला पण मार्गदर्शनार्थ पाठवलं. त्याच्यावर त्यांचे आदेश पण प्राप्त झाले. त्या आदेशानुसार आम्ही प्राधिकृत पण केलं पुढच्या कामासाठी. त्यामुळे इतकी डेव्हलपमेंट आहे, म्हणजे काही दिवसांमध्ये गोष्ट होऊन जाईल.
बरं, हा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. लेट झालं पण थेट होणं काळाची गरज आहे.
नाही, पण या सगळ्या माध्यमातून आम्हाला जावं लागलं, कारण की प्रत्येकाचे अप्रुव्हल घेणं, कायदेशीर मत घेणं हे सगळ्यात गरजेचं असतं, म्हणून ते केलं.
बरोबर, प्रोसिजर आहे, आम्ही मान्य करू.
पण आम्ही प्राधिकृत करून टाकलं.
बरोबर, ठीक आहे
म्हणजे तो तुमची मोठी कंप्लेंट ती निकाली निघाली.
साहेब. आता या बंद पतसंस्थांचं जे कार्यालयीन ॲड्रेस आहे, आपण जी परमिशन दिली आणि आता ज्या अस्तित्वात नाही आहे, आता त्यांचं का कसा विषय होईल? कारण याला कंप्लेंट आता बघा 2021ची आहे साहेब ही कंप्लेंट.
आता ज्या पतसंस्था बंद आहेत किंवा त्यांचं कार्यालयच नाही किंवा मग किंवा एखाद्या भाड्याच्या गाळ्यामध्ये म्हणा आहे किंवा एखाद्या दुकानामध्ये किंवा छोटीफार जी जागा मिळेल त्याच्यात आहे, अशा ठिकाणी त्यांचं कार्यालय चालू आहे.
हां, घरून करताय ते सर्व.
दुसरी गोष्ट, त्या बंद पतसंस्थांमध्ये जे काही लिक्विडेटर नेमले, जे SRO नेमले, ते त्यांनी काय ऑफिसमध्ये बसून काम करण्याचं काय कामच नाही. त्यांचं कायम कायम वसुलीचं काम आहे.
बरं, वसुली
कायम तुम्ही अपसेटला जा, कायम वसुली करा किंवा दौरे करा किंवा मिटिंग घ्या किंवा हे करा.
पण एक परमनंट ॲड्रेस पाहिजे त्यांना, त्यांचा एक परमनंट ॲड्रेस तर पाहिजे कुठेतरी, किंवा सकाळी एक तास भेटायची वेळ आहे बुवा की तेवढ्या वेळेमध्ये भेटू शकतो.
नाही, ते अफोर्ड करू शकत नाही. त्यांचं भाडा कुठून देणार पैसे? भाडा एखादी जागा जर भाड्याने घेतली, अहो आली वसुली तर लगेच दिली जाते ना.
वसुली तर वसुली तर चालू आहे ना साहेब,
त्यांचं काय उलट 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 आस्थापना खर्च वाढेल, कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल, लाईट बिल वाढेल, हे सगळं.
नाही दिली जाते, पण त्यांचं कॉम्पेन्सेशन काढून दिली जाते ना. मग ते आपल्या कुठेतरी भेटले पाहिजे. आता बहुतांश संस्था घरातून चालवता येते लोक. मी किती दाखवू तुम्हाला प्रूफ देऊ की घरातून चालवताय तुम्ही. बरं, जिथे
तर हा प्रश्न कलेक्टर साहेबांकडे उपस्थित झाला होता. आम्ही त्यांना आम्ही सूचना दिली की बाबा एक काम करा, तुम्ही जितके पण लिक्विडेटर आहेत ते सर्व लिक्विडेटरने तुम्ही आठवड्यातले 2 वार निश्चित करा.
कलेक्टर साहेबांकडे ते उत्तर दिलं होतं मी. हां,
त्या 2 वार तिथं तुम्ही थांबायचं, तिथं तुम्ही गाणी ऐकायची सगळे ठेवीदारांची, कर्जदारांची जे आहेत ते, आणि त्यांना काय कागदपत्र लागतं, काय माहिती लागते ती द्यायची.
बरोबर बरोबर
आणि उर्वरित दिवसामध्ये तुम्ही तुमचं वसुलीचं प्लॅनिंग करा किंवा ज्या ज्या कोर्टामध्ये केसेस होते त्या कोर्टामध्ये तुम्ही हजर राहा, तिथं तुमची बाजू मांडा, जेणेकरून वसुलीचं कारवाई चांगली होईल अशी असं आम्ही सांगितलं.
बरोबर. ठीक आहे साहेब, याचं मला रायटिंगमध्ये द्या तुम्ही, आणि तुम्हाला याच्या पुराव्यासकट देतो अजून
याचे तुम्हाला तुम्हाला हां, आणखी काही मुद्दे जर मला क्लिअर करून दिले ना तर त्याचं पण उत्तर.
मी क्लिअर करून देतो सगळे मुद्दे, परत एकदा क्लिअर करून देतो. ही फाईलची फाईलच तुम्हाला, आणि त्याच्यावरती एक हे देऊन देतो परत जोडून देतो.
याला पूरक तुम्ही जोडून द्या, म्हणजे त्याला तुम्हाला मुद्देसूद त्याचं उत्तर देतो आम्ही.
नक्की.
सर, तुमच्याकडे जो पदभार आहे त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही बराच पदभार आहे, तर मॅनेज होतंय का म्हणजे प्रॉपरली? कारण बऱ्याच याच्यामध्ये APMC पण झालं, तुमचं विकास पण झालं, बऱ्याच गोष्टी आहेत, होत आहे का?
होतोय, करतोय.
कारण कसं आहे की अतिरिक्त पदभार बराच आहे.
अतिरिक्त पदभार जरी असलं, कामाचं जर सुयोग्य नियोजन केलं आणि त्याची प्रायोरिटीनुसार ज्यांना जितक्या जितक्या वेळ द्यायचा आहे तर त्या त्यावेळेस आपण त्यांना अवेलेबल होतो किंवा त्यांच्या काही अडचणी दूर केल्या जातात किंवा मग लेखी पत्रव्यवहार असेल तर लेखी पत्रव्यवहाराला उत्तर दिलं जातं.
हे प्रकरण जे हे तुमच्यापर्यंत किती वेळा आलं पहिले? आता संबंधित प्रकरण जे आहे ते तुमच्यापर्यंत किती वेळा आलं आणि काय प्रॅक्टिकली काय आणखीन काय काय कारवाई झाली?
हे आता आलंय ना, हे आता आलंय ना.
याच्या पहिले आलेलंच नाहीये.
एक बस त्यांनी दिला होता तो, पण त्याच्यामध्ये काही मुद्दे मोडून होते, ते क्लिअर जर झाले तर त्या मुद्दे उत्तर त्यांना देता आलं असतं. म्हणून मी आता त्यांना सांगितलं की मुद्दे सुद्धा मला त्याच्यावर तुमचं लेख तुम्हाला मी लेखी देतो, त्यांनी ते मान्य केलं.
साहेब, ओसी द्या, ओसी.
ते
आपण लेटर दिलं आहे. आता हे पण नाही या जागेवर दुसरे साहेब म्हणणार मी ते कंप्लेंटचं हेच दिलं नाही, तुम्ही आलेच नाही माझ्यापर्यंत.
बरं ठीक आहे, करू असं म्हणून आलो होतो,
करायला किती कालावधी लागेल?
आता इथं आता
हे आता दिलं, अजून परत रिमाइंड
पतसंस्था आहे ना, हे यांच्याकडे जाईल.
रिमाइंड दिलं.
इथं नोंदवून झाल्यानंतर यांच्याकडे जाईल. ते आपले पतसंस्था, मग त्यांच्याकडनं ते येईल.
साधारण कालावधी किती लागतो याला? काय तुमच्याकडनं प्रोसेस असते?
कालावधी आता प्रोसेस त्यांच्यावर आहे सर, तेच ना.
या
भाऊ, आपण मागे ते कंप्लेंट ज्या दिल्या होत्या त्याचं साहेबांपर्यंत ते फाईलच पोचलं नाही. साहेबांचं म्हणणं पडलं की ही फाईल आता माझ्यापर्यंत आली.
फाईल का पोहोचलं नाही?
आता याच्यावरती उत्तर मला किती दिवसात भेटतील?
पुढे काय काय काही प्रॉब्लेम आहे का मध्ये?
जेवढं लवकर होईल तेवढं करून टाकू ना.
नाही, याला कालावधी किती लागेल साहेब?
कालावधी तरी अंदाजे
सरांना भेटून घ्या तुम्ही.
नाही, सरांना भेटलं, सरांना बोललं, सर स्पष्ट सांगतात आहे की आमच्याकडे फाईल आत्ता पोहोचते.
आणि हे पोचली नाही. आता देऊन आपल्याला कमीत कमी 8-9 महिने गेले.
मग काय नेमकं विषय काय?
मी सरांशी बोलून घेतो त्या विषयावर.
हा
सरांना सांगेन तुम्हाला, मध्ये भेटून घेतो सरांना.
हा, नाही नाही, असू देत ना, पण ते पण म्हणतात आहे की आमच्यापर्यंत फाईल पोहोचली नाहीये.
वाचतो विषय.
मग की नेमकी फाईल अटकली कुठे?
देवरे साहेब रजेवर आहे, देवरे साहेब रजेवर आहे. मेडिकल रजेवर
त्यांची का? हां, मेडिकल रजेवर आहेत ते. त्यांनी अर्ज दिला असेल आमच्या.
किती दिवस झाले?
हो का, मागच्या नाही नाही आजपासून नाही, मागच्या आठवड्यापासून रजेवर जवळपास.
आजपासून आहे का?
म्हणजे 8 दिवस झाले रजेवर आले, अजून पुढे सांगता येत नाही केव्हा येते.
हो, मेडिकल रजेवर असल्यामुळे
मग ते आल्यावरच याचे उत्तर भेटतील.
आम्ही याच्या अगोदर बी 8
त्यांचा जो मागचा कामाचा जो भार असतो तो संबंधित तिथे बसलेला एक व्यक्ती त्याच्यापर्यंत पोहोचतो की नाही पोहोचतो?
तर त्यांच्या जागेवर
त्यांनी तुम्हाला सांग काहीतरी तर मेसेज कन्वे केले असतील ना?
टेम्पररी टेम्पररी दिलेला असतं इथे.
अच्छा,
जेवढ्या दिवस नसतो माणूस तेवढ्या दिवस आहे पर्यंतच काम आपण करू शकतो म्हणजे.
पण मग त्या मागच्या ह्याच्यातले कामं तुम्ही करू शकत नाही, ते झाल्यावर करतील का तुम्ही करून देणार?
नाही, ते आता पाहावं लागेल नेमकं. आता माझ्याकडे ते तरी पूर्ण पाहिलेलं नाही मी.
साहेब तुमच्यापर्यंत बरं.
पाहिल्यानंतर मला लक्षात येईल. पण साहेबांनी जसं सूचना दिल्या आम्हाला त्या पद्धतीने आम्ही काम करू.
बरं, म्हणजे बलसाने साहेब देतील तुम्हाला सूचना.
ते येईपर्यंत. हो, साहेब ते सूचना देतात.
आम्ही सातत्याने मागील 5 वर्षापासून या सहकार खात्याच्या DDR ऑफिसला चकरा मारून अक्षरशः थकून गेलो आहे की इथे ठेवीदारांना न्याय भेटत नाही आहे आणि जे कर्जदार आहेत त्यांनाही न्याय मिळण्याची अपेक्षा दिसत नाही. कर्जदार जे पतसंस्था ज्या बंद पडलेल्या आहेत 2006 पासून, तिथे फक्त आणि फक्त प्रशासकीय अधिकारी हे मजा मारताना दिसून येत आहे. जेणेकरून या परिस्थितीमध्ये ज्या ठेवीदारांना न्याय मिळाला पाहिजे होता तो न्याय आजपर्यंत नाही भेटलेला गेलेला आहे. तरी आज आम्ही एक आक्रमक पावित्र्या DDR ऑफिसला येऊन उचलण्याचा प्रयत्न केला आहे की येत्या काही दिवसात जर याची उत्तरं आम्हाला नाही मिळाली तर आम्ही शिवसेनेमार्फत मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू आणि DDR ऑफिसच्या टाळे लावण्याचाही देखील मागे पुढे पाहणार नाही. काही लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली जर सहकार खातं चालत असेल तर सहकार अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की त्यांनी ज्या पतसंस्था ज्या बंद पडल्या आहेत त्यांच्या ठेवीदारांना पहिले न्याय देण्याचा प्रयत्न करावा, नाही तर काय आता आमच्या इथे कारण 5 वर्ष झाले एकही प्रश्नाची उत्तर आम्हाला याच्यात मिळालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही पुढच्या दृष्टीने जे पावलं उचलणार आहे ते कठोर पावलं उचलू, याच्याशी सर्व संबंधित अधिकारी हे जबाबदार राहणार आहे. जय हिंद. आमच्यासारख्या जर लोकप्रतिनिधींच्या संघटनात्मक पदाधिकाऱ्यांना जर इथे असे जर चपला घासायची वेळ असेल तर सामान्य जनतेला या ठिकाणी काय न्याय मिळत असेल याचंही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. माननीय कलेक्टर महोदयांना आम्ही येत्या 2 दिवसात या प्रकरणासंदर्भात भेटणारच आहोत आणि तिथून जर न्याय नाही मिळाला तर आम्ही नक्कीच आंदोलन छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.